नमस्कार, मी अरुण राठोड. SEVA SANGRAM TV NEWS मध्ये आपले सर्वांचे मनपूर्वक हार्दिक स्वागत. पाहूया आजच्या विशेष घडामोडी. अवैध वाळू वाहतुकीचा एक टिप्पर पकडला तर एक फरार. मंठा तहसीलदार यांच्या आदेशाने तलाठी नितीन चिंचोले यांची कारवाई. उस्वद येथील पुर्णा नदी पात्रातून वाळू उपसा करत असल्याची माहिती मिळाल्याने उस्वद सज्जाचे तलाठी नितीन चिंचोले व शासकीय गाडीचे ड्रायव्हर दत्ता लवंगरे हे खाजगी गाडीतून मंठ्याहून उस्वद मार्गे येत असताना माळतोंडीजवळ एक दीड ब्रासची वाळूची वाहतूक करणारा हाफ बॉडी टिप्पर येत असल्याचे आढळून आले व विचारपूस करण्यासाठी गाडी उभी कर असे सांगताच गाडी रोडच्या खाली घालत धूम ठोकली व त्या पाठोपाठ पुन्हा एक टिप्पर येत असता आमची गाडी रोडवर तिरपी असल्याने ही गाडी धरल्या गेली व गाडीचा ड्रायव्हर नारायण जाधव राहणार गारटेकी यास विचारपूस केली असता सदरील टिप्पर दुधा येथील पुर्णा नदी पात्रातून अवैध वाळू उत्खनन करून वाळू वाहतूक करत असून माळतोंडी जवळ आढळून आला. सदरील टिप्पर क्रमांक MH 28 BH 4015 याला आज दिनांक 18 मार्च रोजी रात्री 12 वाजून 15 मिनिटांनी उस्वद मंठा मार्गे जात असताना पकडले असून या गाडी मालकाचे नाव विजय पवार हे असल्याचे ड्रायव्हरने सांगितले व सदरील गाडी अवैध असून लगेचच गौण खनिज ॲपवर नोंदणी करून जमीन महसूल संहिता 1966 चे कलम 48(7), 48(8) तसेच प्रचलित नियमानुसार पुढील कार्यवाहीपर्यंत गाडी मंठा पोलीस ठाण्यात घेण्याचे सांगितले व ती गाडी पथकातील तलाठी MP Salve, KD Ingole व विनोद कांबळे यांना बोलावून पुढील कारवाईस्तव मंठा पोलिसांच्या ताब्यात दिल्याची माहिती तलाठी नितीन चिंचोले यांनी दिली. Bureau report, SEVA SANGRAM TV NEWS, Talni.